लोकसभा निवडणूकीच्या पार्शवभूमीवर परवानाधारक शस्त्रधारकांनी आपली शस्त्र जमा करण्याचा आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलाय. त्यानुसार कागल पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 130 पैकी 103 परवानाधारक शस्त्रधारकांनी आपली शस्त्र पोलीस ठाण्यात जमा केली आहेत. उर्वरित 27 लोकांनी आपली शस्त्र वेळेत पोलीस ठाण्यात जमा करण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी केलंय. कागल पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 27 गावातील 130 नागरिकांनी स्वसंरक्षणासाठी विविध प्रकारच्या बंदुका जवळ बाळगल्या आहेत. त्यासाठीचा लागणारा शासकीय परवाना संबंधितांनी घेतलाय. त्यामध्ये काही व्यावसायिक, राजकीय कार्यकर्ते आणि माजी सैनिकांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या परवानाधारक शस्त्रधारकांनी आपली शस्त्र स्वतःहून पोलीस ठाण्यात जमा करण्याचा आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी नुकताच बजावलाय. जिल्ह्यातील पोलीस ठाण्यातून या आदेशाची अंमलबजावणी केली जात असून प्रत्येक गावातील पोलीस पाटलांना याबाबतच्या सूचना देण्यात आल्यात. त्यानुसार आपल्याजवळील शस्त्र पोलीस ठाण्यात जमा करण्यासाठी परवानाधारक शस्त्रधारकांनी पोलीस ठाण्यात उपस्थिती लावली आहे. कागल पोलीस ठाण्यात आतापर्यंत 130 शस्त्रधारकांपैकी 103 लोकांनी आपली शस्त्र जमा केल्याची माहिती पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी दिली. उर्वरित शस्त्रधारकांनी आपली शस्त्र वेळेत जमा करण्याचं आवाहन लोहार यांनी केलंय.